कारण गेल्या 2-2.5 वर्षात आपण बघितलं, महाराष्ट्राच्या राजकारणात जी काही उलथापालथ झाली ही आपण पाहिली. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ही उलथापालथ होत असताना आतापर्यंत ऐकलं होतं, स्लीपर विकत घेता येते, कपडा विकत घेता येतो, मोबाईल विकत घेता येतो, घड्याळ विकत घेता येतं, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेता येतात, हे महाराष्ट्राने पाहिलं. आणि हे दुर्दैवी चित्र दाखवणारा कुठला पक्ष होता तर तो भारतीय जनता पक्ष होता. या भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या राजकारणाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे एक सुसंस्कृत राजकारणाचा परिपाठ महाराष्ट्राला घालून दिला होता, या सुसंस्कृत राजकारणाला गालबोट लावण्याचं काम कोणी केलं असेल तर ते या भारतीय जनता पक्षाने केलं. आणि दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष फोडले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फोडण्याचं काम केलं. आणि हे सगळं कशासाठी केलं गेलं? म्हणजे आज केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी विधान केलंय की जर महायुतीचं सरकार नसतं तर मुंबईत राहण्यासारखी परिस्थिती राहिली नसती. म्हणजे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी ज्या 105 हुतात्म्यांनी बलिदान केलं, आज मुंबई देशाची आर्थिक राजधानी, पण या मुंबईमध्ये सुद्धा मराठी माणूस आमचा कष्टकरी तिथं आहे. मुंबई महाराष्ट्राचं नाक आहे, पण या मुंबईवर डोळा कुणाचा आहे? तर दिल्लीत बसलेल्या या गुजराती नेत्यांचा डोळा मुंबईवर आहे. आणि हेच नेते बघत होते, हेच नेते वाट बघत होते पक्ष फुटल्यानंतर. म्हणजे गिधाड जसं सावजाकडे बघतं, गिधाड जसं भक्ष्याकडे बघतं, तसे नेते बघत होते. चिन्ह गेलं, पक्ष गेला, नेते गेले, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले होते, असे मोठमोठे नेते गेले. आणि दिल्लीतले हे कारभारी बघत होते की आता महाराष्ट्र झुकेल, आता महाराष्ट्र वाकेल, आता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गुडघे टेकतील, आता पवार साहेब म्हणतील आता हत्यार टाकलं, आता शरण आलो. पण यांची अपेक्षा पूर्ण झाली नाही. तो 84 वर्षाचा योद्धा उभा राहिला. तो म्हटला, मी वाकणार नाही, झुकणार नाही, मी लढणार, लढणार आणि जिंकून दाखवणार. भावांनो, ही निवडणूक त्या बापाची आहे.
विचार करा, डोळ्यासमोर आपला बाप आठवून बघा. ज्या बापानं घर उभं करण्यासाठी काबाड कष्ट केलेले असतात, छप्पर उभं केलेलं असतं, डोक्यावर छप्पर उभं केलेलं असतं, भिंती उभ्या केलेल्या असतात, तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी जर अंगणात बसलेला असला आणि मागं त्यानं उभं केलेलं, कष्टानं उभं केलेलं घर जर बुलडोझर लावून कोणी काढून नेलं तर त्या बापाला काय वाटेल, एकदा विचार करा. हीच वेळ आणण्याचा प्रयत्न केला गेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर. गेली 55-60 वर्ष जे सामाजिक जीवन, जे राजकारण उभं केलं, हे राजकारण एका फटकात संपवण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पक्षाने केला. पण बाबांनो, एकच सांगतो, ही निवडणूक त्या बापासाठी लढायची आहे. काही झालं तरी बाप विसरायचा नसतो, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असतं. त्या बापासाठी ही निवडणूक लढायची. खोड रबरवर 18% जीएसटी, शीस पेन्सिलवर 18% जीएसटी. आमची पोरं दिवाळीला मोटरसायकल घ्यायला गेली होती, लाखाची मोटरसायकल घेतली तर 28% जीएसटी. पण एक ही है ज्यांनी हेलिकॉप्टर घेतलं तर 5% जीएसटी. म्हणजे आमच्या सोयाबीनचा भाव पडतोय. आमचं सोयाबीन होतं 5800, सोयाबीन गेलं आता 3800 रुपयाला. पण एक ही है ज्याचं फॉर्च्यून ऑइल होतं त्याचा डबा वाढतोय 500नी. आता कळलं मोदीजी काय म्हणतात, एक है तो सेफ है, एक ही है जो सेफ है. आणि त्याचाच हा सर्वे. माननीय मोदीजी एका भाषणात महाराष्ट्रात येऊन म्हणाले, त्याच्यामध्ये लई खुर्च्या रिकाम्या होत्या, पण पुढे जी काही माणसं बसली असतील त्यांना मोदीजी म्हणले असतील, होती पुढं माणसं होती, पण पुढे जी माणसं बसली असतील त्यांना मोदीजी म्हणाले की महाराष्ट्र का मित्रों, महाराष्ट्र का भी हिमाचल होने जा रहा है. पण माननीय मोदीजी, तुम्हाला अजून माहित नाही, जरी तुम्ही म्हणत असलात मित्रों महाराष्ट्र का हिमाचल होने जा रहा है, लेकिन मोदी जी महाराष्ट्र में टाइगर अभी जिंदा है. महाराष्ट्र में टायगर अभी जिंदा है. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आज सह्याद्री ही सगळी वादळं छाताडावर थोपवण्यासाठी सक्षम आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ही ताकद दाखवून दिलीत आणि महासंसद रत्न सुप्रियाताई सुळे यांना ज्या प्रचंड मताधिक्यानं आपण विजयी केलं, कारण देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. सगळ्या देशात विचारलं जात होतं नेमकं बारामतीत काय होणार, बारामतीत काय होणार, बारामतीत काय होणार. आणि बारामती लोकसभेत तुम्ही दाखवून दिलं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब केवळ व्यक्ती नाही, ती जादू आहे, जादू. आमच्या काळजावर कोरलेलं नाव आहे, आमचा अभिमान आहे, आमचा स्वाभिमान आहे आणि त्यासाठी आम्ही भल्या भल्यांना चकित करू शकतो, हे तुम्ही दाखवून दिलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.